नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण माझा आवडता ऋतू हिवाळा या विषयावर सोपे मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. उन्हाळा, पावसाळा व हिवाळा हे तीन ऋतू भारतात आहेत. या ऋतूतील माझा आवडता ऋतू हिवाळा आहे. हिवाळा ऋतू हा थंड हवामान आणि मनाला प्रसन्न करणारे हिरवेगार दृश्य यासाठी प्रसिद्ध आहे. या ऋतूमध्ये हवा थंड असते. सर्वजण सूर्याच्या कोवळ्या उन्हाची वाट पाहत असतात आणि सगळीकडे एक प्रकारचा आनंद पसरलेला असतो. भारतात हिवाळ्याचा कालावधी नोव्हेंबर महिन्यापासून फेब्रुवारी महिन्यापर्यंत असतो, परंतु कडाक्याची थंडी डिसेंबरपासून जानेवारीपर्यंत पडत असते. मराठी महिन्यानुसार हिवाळा ऋतू कार्तिक, मार्गशीर्ष, पौष आणि माघ महिन्यात असतो. या ऋतूत दिवस छोटे आणि रात्र मोठी असते, म्हणजेच सूर्य हिवाळ्यात लवकर मावळतो. हिवाळ्याची सकाळ ही खूपच खास असते, कारण थंडगार वारा, धुक्याने भरलेले वातावरण आणि गारव्यात अंगाला कुडकुडायला लावणारी थंडी मला खूप आवडते. हिवाळा आला की आठवण येते ती लोकरीच्या स्वेटर व शालची. हिवाळा आला की निसर्ग एक नवीन रंग धारण करतो. झाडे, फुले आणि पानांचा रंग बदलतो. धुक्यात झाकलेले पर्वत, नदीचे किनारे आणि हिरवळ खूपच सुंदर दिसतात. गरम अन्न, फळ, मिठाई, तिळगुळ व स्वादिष्ट पदार्थ या ऋतूत खाल्ले जातात. अन्य ऋतूच्या तुलनेत हिवाळ्यात चहा, कॉफी तसेच सूप जास्त प्यावेसे वाटते. या ऋतूत हिरव्या पालेभाज्या व फळभाज्या देखील जास्त असतात. दिवाळी, ख्रिसमस, नवीन वर्ष व मकर संक्रांत यासारखे उत्सव देखील हिवाळ्यात येतात. मकर संक्रांतीला आम्ही तिळगुळाचे लाडू एकमेकांना वाटून तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतो. या सणात पतंग उडवायचा आनंदही खूप असतो. हिवाळ्यात शाळेत जाण्याचा अनुभवही खूप वेगळा असतो. सकाळच्या गारठ्यात शाळेचे गणवेश घालून जाण्याची मजा काही औरच असते. थंडीत शाळेच्या मैदानात खेळताना खूप आनंद येतो. हिवाळ्यातील शाळेचे दिवस खूप मजेशीर असतात. अभ्यास तर असतोच, पण त्याचसोबत वार्षिक क्रीडा स्पर्धा, वार्षिक दिन तसेच शाळेत विविध स्पर्धांच्या आयोजनाचा आनंद घेता येतो. हिवाळ्याच्या दिवसात वातावरण आल्हाददायक असते. त्यामुळे शेतकरी दिवसभर काम करतो. उन्हाळ्यापेक्षा त्याला हिवाळ्यात जास्त काम करता येते. या काळात पचनशक्ती चांगली असते. हिवाळ्यात निरोगी आरोग्यासाठी आपण जास्तीत जास्त व्यायाम करायला हवा व पौष्टिक भोजन करायला हवे.
हिवाळ्यातील नैसर्गिक सौंदर्य, मनमोहक वातावरण, त्यामुळे मिळणारे आनंददायी व उत्सवपूर्ण वातावरण हे सर्व अद्वितीय आहे. हिवाळ्यातील विविध खेळ, घरातील कुटुंबाचा एकत्रितपणा आणि वेगवेगळ्या सणांच्या सुट्टीचा आनंद, त्यामुळे हिवाळा हा आनंदाचा ऋतू बनतो. त्यामुळे माझ्या हृदयात हा ऋतू एक वेगळे स्थान निर्माण करतो. या कारणांमुळे हिवाळा हा ऋतू मला खूप खूप आवडतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.